संभाजी महाराज आणि गुढीपाडव्यामध्ये काय संबंध आहे? नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. अनेक लोक सांगतात की गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांना मारल्यामुळे औरंगजेबाने गुढ्या उभारायला सांगितल्या होत्या. चला तर मग खरंच गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू याचा काही संबंध आहे का, आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. संभाजी महाराज बलिदान दिवस आणि गुढीपाडवा साजरा करण्यामागे खरंच एकमेकांचा काही संबंध आहे का? गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूचा नक्की इतिहास काय आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तारीख होती 11 मार्च 1689 आणि तिथी होती फाल्गुन वद्य अमावस्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसांपैकी एक अत्यंत दुर्दैवी दिवस होता. स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्या क्रूरकर्मा औरंगजेबाने शक्य होईल तेवढे अमानवीय अत्याचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारले. इतके अमानुष अत्याचार केले त्याने की शेवटी छिंदी छिंदी झालेले संभाजी महाराजांचा देह राहिला होता. पण इतके अत्याचार होऊन सुद्धा संभाजी महाराज आपल्या हिंदू धर्मरक्षक या बिरुदावलीपासून परावृत्त झालेच नाहीत. मृत्यूला आनंदाने कवटाळले, पण धर्मांतरण करण्यास तयार झाले नाहीत. केवढी ती स्वधर्माविषयीची आत्मीयता. औरंगजेब मोठा चाणाक्ष माणूस होता. त्याला माहिती होते की उद्या म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस. हा हिंदूंचा सण आनंदाने साजरा होऊ नये म्हणून त्याने जाणून बुजून आधीचा दिवस संभाजी महाराजांच्या मृत्यूसाठी निवडला होता. औरंगजेबाचा तो विचार काही प्रमाणात आजही काही प्रमाणात अस्तित्वात असलेला दिसतो.
कारण ह्या गोष्टीत सुद्धा धर्मद्वेष करणाऱ्या लोकांना आपल्या तेढ निर्माण करण्याच्या कार्यक्रमाची पोळी भाजण्याची संधी दिसते. कारण गेले काही वर्ष समाजात अपप्रचार केला जात आहे की संभाजी महाराजांना मारले याचा आनंद साजरा करण्यासाठी लोकांनी गुढीपाडवा हा सण चालू केला आहे. म्हणजेच ही लोक किती खालच्या थराला जाऊ शकतात धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी. अहो, ज्या संभाजी महाराजांनी हिंदू धर्म रक्षणासाठी प्राण वेचले त्या धर्मातील एखाद्या सणाचा असा अपप्रचार करून आपणच त्याचाच अपमान करत आहोत. ही गोष्ट लक्षात येत नाही का ह्या लोकांना? खरं तर गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांचा काही एक संबंध नाही. तो औरंगजेबाने जोडला आणि अजूनही धर्मद्वेष करणारे लोक तो पुढे चालवत आहेत. अहो, जरा हा सण संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे चालू झाला असता तर हिंदू धर्माच्या सणाची जी पोथी आहे, जी की बरीच पुरातन आहे, त्यात कशाला ब्रह्मध्वज पूजून या नावाने गुढीपाडव्याचा उल्लेख आला असता? त्याचबरोबर जर गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर चालू झालेला सण असता तर मग त्याआधी होऊन गेलेल्या संतांच्या संत साहित्यात त्याचे वर्णन नको का यायला हवे होते? पण तसे होत नाही. प्रभू रामचंद्रापासून ते ज्ञानेश्वर महाराजापासून ते तुकाराम महाराजापर्यंत अनेक संतांच्या साहित्यात गुढीचा उल्लेख आढळून येतात. ते आपण पुढे पाहूयात. त्याआधी गुढीपाडव्यासंबंधी इतिहास हा थोडक्यात पाहू. सातवाहन राजा याने शकाचा पराभव करून सातवाहन कुळाचे राज्य चालू केले. त्या दिवसांपासून त्याने शालिवाहन नावाने शक चालू केला, अर्थात नवीन वर्ष गणना सुरू केली. अशा प्रकारचे अनेक शक पूर्वींच्या राजांनी चालू केल्याचे उल्लेख आपल्याला इतिहासात सापडतात. काही अजूनही प्रचलित आहेत.
एक म्हणजे शालिवाहनाचा शक, दुसरा विक्रम शक म्हणजे संवत, जो की उत्तरेस प्रसिद्ध आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यावर शिवशक चालू केला, तर त्या शालिवाहन शकाचा सुरुवातीचा दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. संत साहित्यातील अनेक ठिकाणी आपल्याला गुढीचे वर्णन आलेले दिसते, ज्यातील काही निवडक उदाहरणे खाली देत आहोत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक 4 आणि ओवी क्रमांक 52 ही ओवी आहे. अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभारावी. अध्याय क्रमांक 6 आणि ओवी क्रमांक 52. एके संन्यासी तोची योगी, ऐसी एक वाक्य तेची जगी, गुढी उभाराविली अनेगी शास्त्रांतरी. अध्याय क्रमांक 14, ओवी क्रमांक 410. माझी अवसरी ते फेडी, विजयाची सांगे गुढी, येरुजीवी म्हणे सांडी गोवी या. हे झालं ज्ञानेश्वरीतील सविस्तर ओवी क्रमांकासहित उल्लेख. संत एकनाथ महाराजांच्या रचनेत अनेक ठिकाणी गुढीचा उल्लेख येतो, जसे की श्रीरामचरित्र वर्णन करताना म्हणतात, फेडावया देवाची साकडी, स्वधर्म वाढवया वाडी, फेडावया देवाची साकडी, स्वधर्म वाढवावया वाडी, नामे मोक्षाची उभावावया गुढी, सूर्यवंशा गाडी दशा आली. पुढे श्रीकृष्ण चरित्रामध्ये महाराज म्हणतात, गुढी येसी सांगू आले, गुढी येसी सांगू आले, कंस चाणूर मर्दिले, हर्षे नाचताती भोजे, हर्षे नाचताती भोजे, जिंकियले यादवराजे, जिंकियले यादवराजे. गुढी आली वृंदावना, गुढी आली वृंदावना, मथुरा दिली उग्रसेना.
झाला त्रिभुवनी उल्हास, झाला त्रिभुवनी उल्हास, लळित गाये भानुदास. त्यानंतर संत श्रेष्ठ तुकोबाराय महाराजांचे काही अभंग आहेत ज्यात गुढीचं वर्णन आलेलं आहे. त्यामधील पहिला अभंग आहे ब्रह्मानंदे लोक सकळ, ब्रह्मानंदे लोक सकळ नाचती, गुढिया उभविती घरोघरी. घरोघरी सुख आनंद सोहळा, घरोघरी सुख आनंद सोहळा, सडे रंगमाळा चौकदारी. गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, आनंदल्या नरनारी, आनंदल्या नरनारी. गुढिया तोरणे करीती कथा, गुढिया तोरणे करीती कथा, गाती गाणे. तुका म्हणे छंद येणे, तुका म्हणे छंद येणे, वेधिले गोविंदे, वेधिली गोविंदे. आली दारा देखे हरुषाची गुढी, आली दारा देखे हरुषाची गुढी, सांगितली पुढे हरुषी माते, सांगितली पुढे हरुषी माते. हरुषली माता केले लिंबलोन, हरुषली माता केले लिंबलोन, गोपाळावरून कुरवंडी, गोपाळावरून कुरवंडी. संत चोखामेळा यांचा, संत चोखामेळा यांचा तर गुढीचा उल्लेख असलेला अभंगच फार प्रसिद्ध आहे. टाळी वाजवावी गुढी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची. पंढरीची हाट कौलांची पेठ, मिळाले चतुष्ट वारकरी. पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमातिरी, होतो जय जयकार भीमातिरी. हरिनाम गरजता भय नाही चित्ता, हरिनाम गरजता भय नाही चित्ता, ऐसे बोले गीता भगवता, ऐसे बोले गीता भगवता. खटनट यावे शुद्ध होवणी जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा, दवंडी पिटी भावे चोखा मेळा. हे झालं संत साहित्यातील उदाहरण. ऐतिहासिक जर बघायचं झालं तर राजवाडे कृत मराठ्यांच्या इतिहासाची साधने यातील खंड 20 मधील लेखांक म्हणजेच 176 मध्ये एक निवाडा आलेला आहे. त्यात स्पष्ट उल्लेख येतो.
एक शके 1552 मध्ये कार्तिक पौर्णिमे ग्रामस्थ कसबेवाई यांनी ग्रहणकाली कडत जोशी को मारयास प्रतिवशी पासोडी एक गहू व गुडियाचे पाडव्यास कुडव एक देऊ म्हणून पत्र लिहून दिले. याच वर्षे आज तारीख 148 होतात कलम 1. एकंदर सांगायचा आशय काय तर संभाजी महाराजांच्या बलिदान दिवसांचा आणि गुढीपाडव्याचा संबंध हा एक निर्माण केलेला भ्रम आहे. त्यामुळे माझी सगळ्या हिंदू बांधवांना विनंती आहे की धर्मविरोधी लोकांच्या भूलतापांना बळी पडू नये. आनंदाने आणि शास्त्रोक्त पद्धतीने गुढीपाडवा साजरा करावा आणि हिंदू धर्माची गुढी दिवसेंदिवस अधिक भव्य, अधिक उंच कशी होईल याची दक्षता राखावी. धन्यवाद.